दाभाडा येथे श्री संत महादेव बाबा जयंती महोत्सवाचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दाभाडा येथे संत परमहंस महादेव बाबा यांच्या जयंती महोत्सवाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. या महोत्सवाची सुरुवात श्रीचा अभिषेक व तीर्थस्थापना निखिल मधुकरराव ढोले व रमेश ठाकरे यांच्या शुभ हस्ते, तर अरुणभाऊ अडसर, प्रतापदादा अडसर, बेबीताई उईके, सुनील भाऊ सिसोदे, विनोद तलवारे, गोपालजी भूत, नितीन टाले, राजेश पुरोहित, महेंद्र पगारिया यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या महोत्सवामध्ये ग्रामगीता पारायण, विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम व हरिपाठ यांची विस्तृत माहिती सदर कार्यक्रमात होणार आहे. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत हा महोत्सव होणार आहे. या महोत्सवामध्ये महिला जागृती मेळावा, हळदी कुंकू, मोफत रोग निदान शिबिर अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन या कार्यक्रमामध्ये करण्यात आले आहे. संत परमहंस महादेव बाबा जयंती महोत्सव अखंड हरिनाम श्रीमद भागवत सप्ताह, ग्रामगीता समन्वय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी आदी जयंती म्हणून मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरी करण्यात येते. या महोत्सवाची सांगता श्रीच्या पालखीची शोभायात्रा व गोपालकाल्याने होणार असल्याचे आयोजक मंडळींनी यावेळेस सांगितले. जास्तीत जास्त भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक मंडळींनी केले आहे.